त्यामुळे छत्रपती शिवरायांचा भगवा झेंडा आणि भगवान प्रभू श्रीरामांचा भगवा झेंडा घेऊन ते आज इथे येत आहेत. आजचा प्रवेश हा खूप वेगळा आहे, क्योंकि आज यहाँ पे हमारे साथ हम देख रहे हैं कुछ हीरे आए हैं, कुछ मोती आए हैं, कुछ सोना आया है, मेटल भी साथ में आया है और सभी धर्म और सभी समाजों के लोग यहाँ पर आए हैं. मी हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही की समोर या सगळ्या समाज घटकांच्या माध्यमातून मिनी मुंबई आणि मिनी इंडिया या ठिकाणी आहे. तर पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवूयात आणि मी विनंती करते शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री, अनाथांचा एकनाथ आदरणीय मुख्यमंत्री साहेब डॉक्टर एकनाथ सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना की त्यांनी आदरणीय माजी मंत्री सन्माननीय मिलिंदजी देवरा साहेब यांच्या खांद्यावरती भगवं उपरणं घालून हातामध्ये हिंदुत्वाचा, छत्रपती शिवरायांचा, प्रभू श्रीरामांचा भगवा झेंडा देऊन त्यांचं शिवसेनेमध्ये स्वागत करावं. जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये स्वागत करूयात. शिवसेना, घोषणा द्या जोरात, शिवसेना, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, जय भवानी, जय भवानी. एकनाथजी शिंदे साहेब आप आगे बढ़ो, मिलिंदजी देवरा साहेब आप आगे बढ़ो. पुन्हा एकदा प्रचंड टाळ्यांचा कडकडाट. संपूर्ण दक्षिण मुंबईच नाही तर पूर्ण मुंबईची काँग्रेस आज या ठिकाणी आलेली आहे. काँग्रेसला भगदाड पाडून आज या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आदरणीय मिलिंदजी देवरा साहेबांसारखं काँग्रेसचं एक युवा नेतृत्व आज शिवसेनेमध्ये आलंय. त्यांचं मनपूर्वक सगळ्या शिवसैनिकांच्या वतीने स्वागत. यानंतर सन्माननीय सुशीबेन शहा, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या माजी अध्यक्षा आणि चाइल्ड राईट कमिशनच्या विद्यमान अध्यक्षा, माजी नगरसेवक सुशीबेन शहा यांचंही स्वागत या ठिकाणी शिवसेनेमध्ये करावं अशी विनंती मी सन्माननीय मुख्य नेते आणि मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना करते. जोरदार टाळ्या वाजवून आपण सुशीबेन शहांचं या ठिकाणी स्वागत करूयात. त्यानंतर सन्माननीय सुनीलजी नरसाळे साहेब, माजी नगरसेवक आणि vice president of Mumbai Congress हे सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून त्यांचंही या ठिकाणी स्वागत करावं अशी विनंती मी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना करते. सुनीलजी नरसाळे, माजी नगरसेवक आणि उपाध्यक्ष.
त्यानंतर Pramodji Mandrekar, District President of South Mumbai Congress and ex councillor Pramodji Mandrekar यांचाही या ठिकाणी प्रवेश होणार आहे. जोरदार टाळ्यांच्या आवाजात त्यांचं स्वागत करूया. प्रमोदजी मांद्रेकर यांचंही स्वागत आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. घोषणा थांबला नाही पाहिजे. हा आवाज शिवसेनेचा आहे. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? यानंतर सन्माननीय गजेंद्रजी लष्करी, माजी नगरसेवक आणि जनरल सेक्रेटरी मुंबई काँग्रेस यांचंही शिवसेनेमध्ये स्वागत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. टाळ्यांचा आवाज खूप कमी येतोय. तालियों की आवाज बहुत जोर से आनी चाहिए. त्याच्यानंतर रामबचनजी मुराई, माजी नगरसेवक यांचंही स्वागत सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. रामबचनजी मुराई. त्यानंतर सन्माननीय हंसा मारू, माजी नगरसेवक, हंसा मारू माजी नगरसेवक यांचंही स्वागत या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते संपन्न होईल. हंसा मारुताई यांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर माजी नगरसेविका अनिताताई यादव आणि सन्माननीय Rameshji Yadav, Working President of South Mumbai Congress या दोघांचंही स्वागत सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते संपन्न होणार आहे. माजी नगरसेविका अनिताताई यादव आणि सन्माननीय Rameshji Yadav, Working President of South Mumbai Congress.